Saif Ali Khanवर हल्ला करणाऱ्या आरोपीला वांद्रे इथल्या सुट्टीकालीन कोर्टात हजर करण्यात आले. ठाण्यातून अटक केल्यानंतर त्याला खार पोलीस स्टेशनमध्ये ठेवण्यात आलं होतं. भाभा रुग्णालयात वैद्यकीय तपासणी केल्यानंतर त्याला कोर्टात हजर करण्यात आले. आरोपीला पोलीस कोठडी द्यावी अशी मागणी पोलिसांनी कोर्टाकडे केली. सैफ अली खानवरचा हल्ला करणाऱ्या आरोपीला वांद्रे इथल्या आता सुट्टीकालीन कोर्टात हजर करण्यात आले. ठाण्यातून अटक केल्यानंतर त्याला खार पोलीस स्टेशनमध्ये ठेवण्यात आलं होतं. भाभा रुग्णालयात त्याची वैद्यकीय तपासणी करण्यात आली आणि त्यानंतर आता त्याला कोर्टात हजर करण्यात आले. दरम्यान आरोपीला पोलीस कोठडी द्यावी अशी मागणी पोलिसांनी कोर्टाकडे केली. सविस्तर अपडेट्स घेऊयात आमच्या प्रतिनिधी मनश्री पाठक यांच्याकडून. मनश्री, आरोपीला आता कोर्टात दाखल करण्यात आले, पुढची प्रक्रिया कशी असेल आणि पोलिसांनी किती दिवसाच्या कोठडीची मागणी केली?
समोर उभं करण्यात आलेलं आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या आरोपीने स्वतःची ओळख लपवण्यासाठी स्वतःचे केस कापल्याचं समोर आलेलं आहे. आपली ओळख लपवा लपवली जावी, सीसीटीव्ही मध्ये जी छबी टिपली गेलेली आहे त्याच्या व्यतिरिक्त आपली ओळख दाखवली जावी किंवा ओळख मूळ ओळख लपवली जावी याकरता आरोपीने ही शक्कल लढवलेली आहे. शिवाय कोर्टासमोर उभं राहिल्यानंतर कोर्टाने त्याला नाव विचारलेलं आहे, आरोपीने आपलं नावही सांगितलेलं आहे. सोबतच पोलिसांकडून काही त्रास झाली का अशी सुद्धा विचारणा कोर्टाकडून करण्यात आलेली आहे. थोड्याच वेळात आता पोलीस त्याच्या रिमांडची देखील मागणी करतील, त्याला ताब्यात देण्याची मागणी करतील आणि पुढची प्रक्रिया सुरळीतपणे सुरू होईल.
मनश्री, खरं तर आता ही प्रक्रिया पूर्ण होण्यासाठी नेमका किती वेळ लागेल त्याबद्दल काही अपडेट्स आहेत?
खरं तर अवघ्या काही मिनिटांमध्ये भाभा हॉस्पिटलमधून या आरोपीला आणण्यात आलेलं आहे, त्याच्यामुळे नेमकं सांगता येणार नाही, मात्र काही एक थोड्या पंधरा ते वीस मिनिटांची ही प्रक्रिया असेल आणि त्यानंतर कोर्ट पुढील आदेश देईल.
मनश्री, धन्यवाद या सगळ्या अपडेट्ससाठी. तर सैफ अली खानवर हल्ला करणाऱ्या आरोपीला आता वांद्रे इथल्या कोर्टात हजर करण्यात आलेलं आहे. पोलिसांनी त्याच्या कोठडीची मागणी केलेली आहे, त्यामुळे आता कोर्ट किती दिवसांची कोठडी सुनावतंय हे पाहणं महत्त्वाचं आहे.
Zee चोवीस तास.